नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा जी आर शासन निर्णय हा पाहणार आहोत. नेमकी शासन निर्णय जी आर हा काय आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. महिला व बाल विकास विभागासाठी आभासी वैयक्तिक ठेव म्हणजेच व्हर्च्युअल पर्सनल डिपॉझिट अकाउंट ही व्यवस्था व कार्यपद्धती लागू करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महिला व बाल विकास विभागासाठी आभासी वैयक्तिक ठेव लेखा म्हणजेच की व्हर्च्युअल पर्सनल डिपॉझिट अकाउंट ही व्यवस्था व कार्यपद्धती पद्धती लागू करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो जी आर आहे मित्रांनो. चला तर याबद्दलचे आणखी अपडेट आपण पाहूयात. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यातर्फे हा जी आर आला आहे. शासन निर्णय क्रमांक पाहू शकता की बी जी टी दोन हजार चोवीस ऑब्लिक प्रत क्रमांक एकोणतीस ऑब्लिक का चार असा आहे. चला तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण जी आर काय आहे सर्व आपण जाणून घेऊयात. शासन निर्णय महिला व बालविकास विभाग म को नि नमुना क्रमांक चौवेचाळीस देयकांद्वारे राज्य राज्याच्या एकत्रित निधीतून सत्तावीस लहान बांधकामे, एकतीस सहाय्यक अनुदान वेतनेतर तेहतीस अर्थसहाय्य, पस्तीस भांडवली मत्तेच्या निर्मितीकरिता अनुदान, पन्नास इतर खर्च, त्रेपन्न मोठी बांधकामे आणि वित्त विभागाद्वारे वेळोवेळी घोषित करण्यात येतील अशा अन्य उद्देश शीर्ष ऑब्जेक्ट हेड अंतर्गत आहरित केल्या जाणाऱ्या सहाय्यक अनुदानाच्या निधीचा विनियोग करण्यासाठी आभासी वैयक्तिक ठेव म्हणजेच virtual personal deposit account V P D A ही व्यवस्था व कार्यपद्धती लागू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. या शासन निर्णयासोबतच्या परिशिष्ट ब मध्ये नमूद सर्व आहरण व संवितरण अधिकाऱ्यांसाठी म को नि नमुना क्रमांक चौवेचाळीस देयकांद्वारे राज्याच्या एकत्रित निधीतून सत्तावीस लहान बांधकामे, एकतीस सहाय्यक अनुदान वेतनेतर तेहतीस अर्थसहाय्य, पस्तीस भांडवली मत्तेच्या निर्मितीकरिता अनुदान, पन्नास इतर खर्च, त्रेपन्न मोठी बांधकामे आणि वित्त विभागाद्वारे वेळोवेळी घोषित करण्यात येतील अशा अन्य उद्देश शीर्ष ऑब्जेक्ट हेड अंतर्गत आहरित केल्या जाणाऱ्या सहाय्यक अनुदानाच्या निधीचा विनियोग करण्यासाठी आभासी वैयक्तिक ठेव लेखा प्रणाली व्ही पी डी ए या प्रणालीचा वापर करणे अनिवार्य राहील. तसेच सदर सर्व आहरण व संवितरण अधिकारी परिशिष्ट क मधील अटी व शर्यतीचे पालन करतील. चला तर याबद्दलचे आणखी अपडेट पाहूयात.
या शासन निर्णयासोबतच्या परिशिष्ट ब मध्ये नमूद आहरण व संवितरण अधिकारी यांना शासन निर्णयाद्वारे आभासी वैयक्तिक ठेव प्रशासक म्हणून घोषित करण्यात येत असून त्यांना यथास्थिती अधिदान व लेखा कार्यालय मुंबई किंवा संबंधित जिल्हा कोषागार कार्यालय किंवा संबंधित उपकोषागार कार्यालय येथे आभासी वैयक्तिक ठेव लेखा व्ही पी डी ए उघडण्यास मंजुरी देण्यात येत आहे. या शासन निर्णयाच्या निर्गम दिनांकापासून एक सप्ताहाच्या मुदतीस सदर आहरण व संवितरण अधिकारी महालेखापाल कार्यालयाकडून वैयक्तिक ठेव लेखा प्रशासन म्हणून प्रत्यक्षात कामकाज करण्यासाठीचे प्राधिकारपत्र मिळवण्यासाठी महालेखापाल कार्यालयास प्रस्ताव सादर करतील आणि महालेखापाल कार्यालयाबरोबर योग्य समन्वय ठेवून असे प्राधिकारपत्र सत्वर प्राप्त करून घेतील. महालेखापाल यांच्याकडून प्राधिकारपत्र निर्गमित झाल्यानंतर संचालनालय लेखा व कोषागारे महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्याकडून आभासी ठेव लेखा प्रशासक प्रशासक संकेतांक देण्यात येतील. सदर कारवाई प्राधान्याने पूर्ण करवून घेण्यासाठी संबंधित आहरण व संवितरण अधिकारी आणि त्यांचे कार्यालय प्रमुख व्यक्तिशः जबाबदार असतील. मित्रांनो, सदर व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की जर का तुम्हाला या व्हिडिओची पी डी एफ जर का हवी असेल तर तुम्हाला व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही या जी आरची पी डी एफ डाउनलोड करू शकता. पाहूयात या समोरील अपडेट. राज्याच्या एकत्रित निधीमधून आभासी वैयक्तिक ठेव लेख्यामध्ये निधीचे हस्तांतरण. यामध्ये आहरण व संवितरण अधिकाऱ्यांकडून अधिदान व लेखा कार्यालय मुंबई, जिल्हा कोषागार कार्यालय, उपकोषागार कार्यालय येथे सत्तावीस लहान बांधकामे, एकतीस सहाय्यक अनुदान वेतनेतर, तेहतीस अर्थसहाय्य, पस्तीस भांडवली मत्तेच्या निर्मितीकरिता अनुदान, पन्नास इतर खर्च, त्रेपन्न मोठी बांधकामे आणि वित्त विभागाद्वारे वेळोवेळी घोषित करण्यात येतील अशा अन्य उद्देश शीर्ष ऑब्जेक्ट हेड अंतर्गत सादर होणाऱ्या म कोणी नमुना क्रमांक चौवेचाळीस देयकांच्या बाबतीत ज्या देयकांचे आदाते अगोदरच निश्चित झालेले आहेत, म्हणजेच देयकांद्वारे रक्कम अधिदान व लेखा कार्यालय मुंबई, जिल्हा कोषागार कार्यालय, उपकोषागार कार्यालय यांच्याकडून थेट संबंधित आदात्यांना संवितरण करण्याचे प्रस्तावित असेल अशी सर्व देयके अन्यथा परिपूर्ण आल्यास अधिदान व लेखा कार्यालय मुंबई, जिल्हा कोषागार कार्यालय, उपकोषागार कार्यालय यांच्याकडून पारित केल्या जातील आणि प्रचलित अधिकृत ई प्रदान प्रणालीद्वारे थेट आदात्यांना प्रदान करण्यात येतील. अशा देयकांसाठी आभासी वैयक्तिक ठेव लेखा व्यवस्था आणि कार्यपद्धती वापरण्यात येणार नाहीत. चला तर याबद्दलचे आणखी अपडेट पाहूयात.
तथापि ज्या प्रकरणी प्रचलित कार्यपद्धतीप्रमाणे सत्तावीस लहान बांधकामे एकतीस सहाय्यक अनुदान वेतनेतर तेहतीस अर्थसहाय्य पस्तीस भांडवली मत्तेच्या निर्मितीकरिता अनुदान पन्नास इतर खर्च त्रेपन्न मोठी बांधकामे आणि वित्त विभागाद्वारे वेळोवेळी घोषित करण्यात येतील अशा अन्य उद्देश शीर्ष ऑब्जेक्ट हेड अंतर्गत म कोणी नमुना क्रमांक चौवेचाळीस या नमुन्यातील देयकांद्वारे राज्याच्या एकत्रित निधीमधून रकमा आहरित करून प्रथम आहरण व संवितरण अधिकाऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये किंवा यथास्थिती कार्यान्वय यंत्रणेच्या बँक खात्यांमध्ये जमा केल्या जातात व नंतर आदात्यांची निश्चित करून त्यांचे प्रदान केले जाते. अशा प्रकरणी फक्त आभासी वैयक्तिक ठेव लेखा कार्यपद्धतीचा वापर करण्यात येईल. यासाठी संबंधित आहरण व संवितरण अधिकाऱ्यांची सहाय्यक अनुदानाची रक्कम राज्याच्या एकत्रित निधीमधून आहरित करून संबंधित आभासी वैयक्तिक ठेव लेखा प्रशासकांच्या आभासी वैयक्तिक ठेव लेखांमध्ये हस्तांतरित करण्यासाठी म कोणी नमुना क्रमांक चौवेचाळीस या नमुन्यातील निरंक देयक अधिदान व लेखा कार्यालय मुंबई जिल्हा कोषागार कार्यालय उपकोषागार कार्यालय येथे सादर करणे बंधनकारक राहतील. आभासी वैयक्तिक ठेव लेखा प्रशासन प्रणाली फक्त राज्य योजनांसाठी लागू असेल. केंद्र पुरस्कृत केंद्र सहाय्यित योजनांना सदर प्रणाली लागू असणार नाही. तसेच आभासी वैयक्तिक ठेव लेखा प्रशासक महिला व बालविकास विभागाकडून मान्य करण्यात आलेल्या तर तरतुदीच्या मर्यादेत खर्च करतील. पदनिर्देशित प्रशासकांद्वारे आभासी वैयक्तिक ठेव लेख्यामधून निधीचे संवितरण. संबंधित प्रशासकांनी त्यांच्या आभासी वैयक्तिक ठेव लेखामध्ये ठेव लेख्यामध्ये जमा झालेल्या रकमेमधून अनुदेयतेनुसार संबंधित आदात्यांना देय असलेली रक्कम प्रचलित अधिकृत ई प्रदान प्र प्रणालीद्वारे प्रदान करावयाची आहे. त्यासाठी संबंधित आदात्यांची नोंद पे रजिस्ट्रेशन आभासी वैयक्तिक ठेव लेखा प्रणालीमध्ये करणे आवश्यक आहे. आदाता म्हणून व्यक्ती अथवा संस्थेची आभासी वैयक्तिक ठेव लेखा प्रणालीमध्ये नोंद करताना आभासी वैयक्तिक ठेव लेखा प्रशासकांनी आदात्यांच्या बँक खात्याच्या तपशील अचूक व योग्य असल्याची खात्री करूनच आभासी वैयक्तिक ठेव लेखा प्रणालीमध्ये नोंदविणे आवश्यक राहील. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, जी आर आहे, हा सर्व समजलाच असेल आणि याबद्दलची जी काही पी डी एफ आहे ती आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोड ही करू शकता. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन, पण त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.